हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण अधिष्ठान शक्तिपीठाचे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. पुराणकथेनुसार सती देवीच्या अंगाचे तुकडे पृथ्वीवर पडले आणि तिथून एकावन्न पवित्र स्थाने निर्माण झाली. ही स्थाने म्हणजेच शक्तिपीठे. प्रत्येक शक्तिपीठांवर देवींचं वेगवेगळे रूप प्रगट झाले आहे. कुठे संकटमोचन, कुठे करुणामयी, कुठे मोक्षाची दिशा दाखवणारी, तर कुठे धनसमृद्धी, कुठे सामर्थ्याचं तर कुठे ज्ञानाचं प्रतीक असणारी या शक्तिपीठांना भेट देत ज्याप्रमाणे प्रत्येक देवीचं रूप आपल्याला आदिशक्तीशी जवळ घेऊन जाते, त्याचप्रमाणे प्राचीन काळात बांधलेल्या या शक्तिपीठांची अनोखी वास्तुस्थापत्यशैली पाहताना मनात कुतूहल निर्माण होते, जी एका वेगळीच ऊर्जा निर्माण करते. ही शक्तिपीठे त्या काळात कशी बांधली असतील, त्यांची कलात्मकता कुठून आली असेल, तसेच वैज्ञानिकदृष्ट्या यांचा विचार कसा केला असेल, असे अनेक प्रश्न मनात येतात. तर मंडळी, या एकावन्न शक्तिपीठांपैकी काही शक्तिपीठांच्या अनोख्या वास्तुस्थापत्य शैलीबद्दल जाणून घेऊयात, जी निश्चितच त्या काळातील वास्तुशास्त्राचा अचूक वापर, शिल्पकारांची कल्पकता, खगोलीय ज्ञान याबद्दल जाणून घेत जीवनाकडे बघण्याचा व्यापक दृष्टिकोन आपसुकच निर्माण करतात. भारताच्या एकावन्न शक्तिपीठांपैकी साडेतीन शक्तिपीठे आपल्या महाराष्ट्रातच आहेत. कोल्हापूरमधील महालक्ष्मी शक्तिपीठामधला सूर्यकिरणोत्सव पाहायला भाविकांची अलोट गर्दी होते. सूर्यकिरणांमध्ये न्हाऊन निघणारी देवीची मूर्ती पाहताना देहभान हरपून जाते. नाशिकचे सप्तशृंगी शक्तिपीठ त्रिकोणी आणि चतुर्भुज रचनेत बांधलेले असून गर्भगृहात पायांचे प्रतिकात्मक स्थान राखलेले आहे. पूर्व भारताच्या पश्चिम बंगालमधील कालीघाट शक्तिपीठ हे सर्वात प्रसिद्ध आहे. याची रचना बंगाली स्थापत्यशैलीतील नवसाला प्रकारची आहे, म्हणजेच उंच वक्राकार छप्पर, जे मुसळधार पावसातही टिकून राहते. दक्षिण भारताच्या आंध्र प्रदेशातील श्रीशैलम शक्तिपीठ हे दक्षिणेतील द्राविडी स्थापत्यशैलीचं उत्तम उदाहरण आहे. विशाल गोपुरम, कोरीव शिल्पांनी सजवलेलं मंडप तसेच उंच भिंती यामुळे या शक्तिपीठांची भव्यता अधिकच उठून दिसते. कांचीपुरममधलं कामाक्षी शक्तिपीठ येथे सूर्यकिरणांचा विशिष्ट प्रभाव आहे.
इथले स्तंभ अशा प्रकारे उभारले जातात की सूर्यकिरणे ठराविक दिवशी आणि ठराविक वेळी त्यातून सरळ गाभाऱ्यात प्रवेश करतात. महिन्यानुसार सूर्याची स्थिती बदलते आणि त्या बदलानुसार एका महिन्यात एका स्तंभावरून किरणे गाभाऱ्यात जातात. हे स्तंभ केवळ आधारासाठी नसून खगोलशास्त्राशी निगडित एका प्रकारचे सोलार कॅलेंडरचे काम करतात. उत्तर भारतातील वैष्णोदेवी शक्तिपीठ ही नैसर्गिक गुहा आहे, ज्यात हवा आणि पाण्याचा प्रवाह असा ठेवला आहे की भक्तांना चालताना सातत्याने थंडावा जाणवतो. हिमाचलमध्ये ज्वालामुखी शक्तिपीठांचे वैशिष्ट्य म्हणजे इथे कुठलीही मूर्ती नाही, तर शक्तिपीठांमध्ये नैसर्गिकरित्या उत्पन्न झालेल्या अखंड ज्वाला देवीचे रूप मानले जातात. या ज्वाला सातत्याने तेवत असल्याने भक्तांना दिव्य अनुभव देतात. नैनादेवी शक्तिपीठ शक्तिपीठ उंच डोंगर शिखरावर असून गर्भगृहाच्या दारातून पूर्वेकडे उघडी जागा ठेवली आहे, ज्यामुळे सूर्योदयाच्या वेळी किरणे थेट देवीच्या नेत्रावर पडतात, ज्याला सूर्यदृष्टी योग मानले जाते. मध्य भारताच्या उज्जैनमधील महाकाली शक्तिपीठ हे महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाजवळ आहे. याचं गर्भगृह अशा प्रकारे बांधले आहे की संक्रांतीच्या दिवशी सूर्योदयाची किरणे देवीच्या मुखमंडळावर पडतात. हा वास्तुशास्त्रीय परिणाम साधकांना शक्ती आणि सिद्धीस मदत करतो. नेपाळमधले मिथिला शक्तिपीठ मिथिला शैलीत पांढऱ्या दगडांनी आणि आकर्षक नक्षीकामांनी सजवले आहे. सभामंडपात रंगीत काचांच्या खिडक्या आहेत, ज्यातून प्रकाश पडल्यावर इंद्रधनुष्यासारखे दिसते. हजारो वर्षांपूर्वी उभारलेली ही शक्तिपीठे आजही तितक्याच भक्कमपणे उभी आहेत. दोन हजार तेरामध्ये उत्तराखंडमध्ये भीषण जलप्रलय आला. या महाप्रलयामध्ये संपूर्ण केदारनगरी वाहून गेली, पण केदारनाथ ज्योतिर्लिंग स्तब्ध राहिले. तामिळनाडूतील बृहदेश्वर मंदिराच्या शिखरावर साधारण ऐंशी टन वजनाचा दगडाचा घुमट आहे. त्यावेळी ना क्रेन होत्या ना आधुनिक साधने. त्यामुळे हा घुमट आणला कसा? गोपुरावर चढवला कसा? ही आणि अशी अनेक कुतूहलं देशातील तीर्थस्थळे पाहताना मनात येतात. या तीर्थस्थळांनी एकविसाव्या शतकातही आपला इतिहास कसा आणि जपत परंपरेचा आदर्श जग जगासमोर ठेवला आहे. त्यांच्या संकल्पनेला, कौशल्याला आणि कारागिरीसमोर नतमस्तक व्हावेसे वाटते. हा आध्यात्मिक वारसा जपला जातो.